नमस्कार मी पंजाब ड राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या वीस आणि एकवीसच्या दरम्यान फक्त ढगाळ वाहतूक नाहीत पण राज्यात मात्र तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यान काय होणार आहे काही महाराष्ट्राच्या काही भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा कारण की काय झालं महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्याचा आता गहू काढणं चालू आहे हरभरं काढणं चालू आहे तूर काढणं चालू आहे कर्नाटकच्या तंबाखू काढणं चालू आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आता तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान काय होणार आहे की तामिळनाडू आंध आंध्र प्रदेश कर्नाटक केरळ त्या राज्यामध्ये ते चक्रीवादबादळ येत असल्यामुळं त्याचा असर काय होणार आहे महाराष्ट्राच्या एका भागाला वाचणार आहे मग त्याच्यामध्ये कोणता जिल्हा आहे तर नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम त्याच्यानंतर अकोला जिल्हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर रा, रामकुंड त्याच्यानंतर ते तेलंगणा आदिलाबाद धर्माबाद नायगाव नरसी मु, मुदखेड ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे की तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान पाऊस येणार आहे आणि मी म्हणत असतो ना दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च एक अवकळी येणार आणि एका भागामध्ये गारपीट होणार तर तुम्हाला एक सांगू इच्छितो काय करा एक लक्षातच घ्या दरवर्षी काय आपल्या बाजूच्या महाराष्ट्राच्या बाजूला गुजरात राजस्थान मध्य प्रदेश हे तीन राज्य वरच्या साईडनं येतं त्याच्यानंतर छत्तीसगड आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक केरळ तामिळनाडू ह्या राज्यामध्ये दरवर्षी एक अवकाळी येत आहेत मग ह्या दोन्हीचं जर खालून जर आलं म्हणजे कर्नाटक साईड कोण आलं तर त्याचा असर महाराष्ट्राच्या भागाला आहे वरच्या साईडनं जरी आलं त्याचा असर होत आहे म्हणून दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दर बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च वातावरण खराब होणार आणि गारपीट होणार म्हणून या लक्षात मग याच्यात गारपीट आहे का तर तुम्हाला सांगू इच्छितो नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये जिथं जिथं हलकी जमीन आहे नदीच्या बाजूला काही काही ठिकाणी गारपीट होणार आहे म्हणून ज्यांचा हार्बर आला काढणी चाललेला असेल आज उद्या काढून घ्या झाकून घ्या कारण की अहमदपूर लातूर जिल्ह्यामध्ये दे देखील आमदपूर त्या पट्ट्यामध्ये हलकी जमीन असल्यामुळे त्या पट्ट्यात देखील काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे म्हणून हे देखील अंदाज शेतकऱ्यांना की द्यायचा चंद्रपूरकडे जरा जास्त गारपिटीचा असर होईल कारण की तेलंगणामध्ये खूप गारपीट तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये खूप पाऊस पड पडल्यामुळं तिकडे पडणार आहे त्याचा असर मग काय होणार आपल्या महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातल्या भागाला होणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या हा शेतकऱ्यांनी लागता पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ परभ ह्या दोन विभागामध्ये ह्या अवकाळीचा थोडा काही भागातच पाऊस पडणार सगळीकडे पडणार नाही काय वाजतंय अवकर आलं की हे सर्व दूर पडत नसतंय तुरळक कुठेतरी पडत अस दहा किलोमीटर सोडून बी देते त्याच्यामुळे एवढं घाबरायची गरज नाही पण पन आपण आपलं सतर्क राहिलेले गरजेचं आहे उत्तर महाराष्ट्राच्या देखील धुळे जिल्हा नंदुरबार जळगाव त्या सर्वात काय तुरळक ठिकाणी खूप ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी कुठंतरी पाऊस येईल म्हणजे लय काही खूप काही मोठं येणार नाही त्याच्यामुळे ही देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतं त्याच्यानंतर परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर तेवीस चोवीस पंचवीस या दरम्यान नांदेड जिल्हा झाला लातूर जिल्हा परभणी जिल्ह्यातला आणि यवतमाळ ह्या चंद्रपूर इकडं जर पाऊस पडला तर त्याचा पाऊस पडल्याच्या नंतर नुसतं वारं काय होईल मराठवाड्याकडं बऱ्याच जिल्ह्यामध्ये सुटेल ते काय होईल तिकडे पाऊस तर इकडं शेतकऱ्याला वारं सुटेल म्हणून गव्हाला पाणी द्यायचं एक दोन दिवस थांबा मका असेल तर एक दोन दिवस पाणी देऊ नका पाणी दिलं तर ह्या वाऱ्यानं तुमची पडून जाईल हे दोन तीन दिवस जरी त्या शेतकऱ्यांनी ह्या अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र आज एकोणीस तारखेपासूनच आबाल राहणार आहे पण सध्या दो एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान काही होणार नाही तर परत एक सांगू इच्छितो काय झालं आपले जर तिरुपतीला तामिळनाडू कर्नाटक केरळ आंध्र प्रदेश कोणी या तिरुपतीला गेलेलं असेल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे तामिळनाडूमध्ये तिरुपती केरळ त्या बा तिरुपती बालाजी तिकडंनं खूप पाऊस पडणार आहे कारण की तिकडं चक्रीवादळाचा वादळाचा आसर त्या भागामध्ये होणार आहे तिकडं पाऊस पडत असल्यामुळे त्याचा आसर आप महाराष्ट्राला होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद